अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri swami samarth. स्वामी भक्तांनो, कमळ हे लक्ष्मी आणि विष्णू यांचे प्रिय फूल आहे. दोघांच्याही पूजेत आठवणीने कमळ वाहिले जाते. मंगळवारी, शुक्रवारी आपण कमळ विकत आणून देवीला वा वाहतोच, पण तेच कमळ आपल्या घरात उमलले असेल तर आपल्या घरातही सौभाग्य लक्ष्मी नांदेल असा विश्वास ज्योतिष अभ्यासक देतात. तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये जर काही दोष आढळत असतील किंवा वारंवार आजारपण येत असेल, झपाट्याने आर्थिक हानी होत असल्याचे जाणवत असेल तर वास्तुशास्त्र तसेच ज्योतिषशास्त्र निवडक रोपांची घरात लागवड करा असे सुचवतात. तुळस, मनी प्लांट, केळीचे रोप यांच्या यादीत लक्ष्मी कमळ हेही नाव सांगितले जाते. त्याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. लक्ष्मी तथा विष्णू कमळ ओळखायचे कसे? तर ही कमी पाणी असलेली आणि डोंगराळ भागात आढळणारी वनस्पती आहे. त्यांना रसाळ वनस्पती देखील म्हणतात. तिची फुले कमळाच्या फुलांसारखी दिसतात. लक्ष्मी कमळाचा रंग हिरवा असतो तर विष्णू कमळाचा पानांचा रंग बदलत राहतो. ते तपकिरी किंवा हलके लाल असू शकते. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवारची निवड करावी, कारण हे दोन्ही दिवस लक्ष्मी नारायणाचे दिवस मानले जातात. याशिवाय तुम्ही त्यांना उत्तर दिशेला लावू शकता किंवा पूजास्थानी ठेवू शकता. ती फुलं दिसायला खूप सुंदर असतात. विशेष म्हणजे त्यांची जास्त काळजी घेण्याची गरज नसते. त्यांना आठवड्यातून दोनदा हलके पाणी द्यावे लागते आणि कधीकधी उन्हात ठेवावे लागते. जास्त पाणी देणे टाळले हे लक्षात ठेवा. एवढे साधे रोप, एवढे साधे सोपे नियम पाळले तरी लक्ष्मी आणि विष्णू कमळ छान फुलते, वाढते आणि टिकते. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्याने घरात शांतता नांदते.
दुसरे म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू यांचा घरात सदैव वास राहतो. यामुळे घरातील पैशांची समस्या दूर होते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. पैशांपाठोपाठ सुख समृद्धी घरात नांदते. हीच सौभाग्यलक्ष्मी वास्तूला आणि घरातील सदस्यांना भरभरून आशीर्वाद देते. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघावा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.